रामकृष्ण हरी. हरी सुंदर हरी मुकुंद हरी नारायण हरी ओम. ओम म्हटल्याशिवाय हरी पूर्ण होत नाही, त्यामुळं हरी ओम असं म्हणा. हे नाम आहे बरं का, पण नामामध्ये एवढी खरंच ताकद आहे का, हा प्रत्येकाला एक प्रश्न पडतो की खरंच नामस्मरण केल्यामुळं, देवाचं नाव घेतल्यामुळं आपल्याला त्याचा काही फायदा होतो का? कारण फायद्या तोट्याचा विचार करणार नाही म्हणजे तो मनुष्य कसला. कारण सगळं तर फायदा आणि तोटा यावरती सगळं गणित चाललेलं आहे. काय झालेलं असतं, एकदा भगवान श्रीकृष्ण पेंद्या, सुदामा, वाकड्या जे काही सवंगडी असतील त्या सगळ्यांना म्हणतात, रोज दही दूध लोणी खाऊन लेका कटाळा आलाय, आज तुम्हाला थोडी मलई खायला घेऊन जातो. आणि मग मलई खायची म्हटल्यावर सगळेजण खुश होतात. मग हे देव एका ठिकाणी घेऊन जातात, एका मावशीच्या घरी. अगदी ती कडक असते स्वभावानं फार. आता तिच्या घरात भरपूर मलई आहे, तिच्याकडे गाई म्हशी भरपूर असतात, पण जायचं कसं तिच्या घरामध्ये? तर घराला एक चांदवीला पूर्वी म्हणायचं एक छिद्र असतं, म्हणजे आपण त्या छिद्रातून आत जाऊया. सगळे देवाकडे बघून म्हणतात, देवा तुम्हाला काय वेड लागले की काय, अहो या छिद्रातून कोणच बसणार नाही, एवढं छोटंसं छिद्र, याच्यातून सगळे कसे जाणार? देव म्हणतो, तुम्हाला काय करायचंय, मी आहे ना, फक्त माझं नाव घ्या मनातल्या मनात आणि सगळ्यांनी डोळे झाका, डोळे झाकून माझं नाव घ्या, माझं मी काम करतो, काय मंत्र म्हणायचा तो म्हणतो आणि तुम्हाला सगळ्यांना अलगद मी त्या घरामध्ये ते मलई खाण्यासाठी पोहोचवतो. झालं, सगळे डोळे झाकतात. आणि आता तो देव तो कशाला मंत्र म्हणतोय, आणि ती किमया इतकी होते की सगळेजण त्या छिद्रातून त्या मावशीच्या घरात पोहोचतात. मावशी बाहेर गेलेली असते, सगळेजण यथेच्छ मलई खातात. आता बाहेर जायची वेळ अस येते. देव म्हणतो लवकर आटपा. देव हुशार असतो, म्हणतो लवकर आटपा, आता आपल्याला लवकर बाहेर निघावं लागेल, नाहीतर तडाखे खाल्ल्याशिवाय काय पर्याय नाही. आणि मग परत तोच प्रयोग, सगळ्यांनी डोळं झाका. आता डोळं झाका म्हटल्यावर वाकड्या जो आत्ताच्या युगामध्ये आहे, वाकडेच विचार, वाकडे राहणीमान वाकडं, शरीरावर नाही पण विचाराने सुद्धा आज सगळं वाकडंच चाललेलं आहे. अशा पद्धतीचा तो वाकड्या, त्याच्या मनात एक बुद्धी अशी त्याची चालते. तो म्हणतो, रोज देवाला बरोबर घेऊन येण्याची काय गरज आहे, आपण एकट्यानंच यायचं, यथेच्छ मलई लोणी खायचं आणि पसार व्हायचं. पण मंत्र कळायला पाहिजे, तो देव काय म्हणतोय ते आपल्याला कळलं पाहिजे ना.
असं कसं येणार आपण एवढ्याशा छिद्रातनं? म्हणून तो काय करतो, अर्धा बाहेर आलेला असतो आणि हळूच डोळे उघडून देवाकडं बघतो. त्याबरोबर तो तिथंच अडकतो आणि ती मावशी येते आणि सुजस्तवर त्याला हाणते. इतकं मार खातं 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 परत म्हणतं, देवा धाव मला काहीतरी कर. देव म्हणतो डोळे झाक, बाहेरनंच डोळे झाकतो आणि देव अलगद बाहेर काढतो. हे कलियुग आहे. इथं आपण त्या पेंद्यासारखं त्या संसारामध्ये, त्या संसाराच्या छिद्रात आपण इतकं जाम झालोय, इतकं अडकलोय, इतका मार खातोय आपण रोजच्या रोज. मार म्हणजे प्रॅक्टिकली नाही, पण रोज असे इतके धक्के बसतायत, तरीसुद्धा आपल्याला अजून शुद्ध नावाची कुठली काय सापडतच नाही कुठला मार्ग. आपण ह्यानी काय सांगितलं की इकडं पळ, त्यांनी काय सांगितलं की तिकडं पळ, आघोरी विद्या कर, आघोरी उपाय कर, काही नाही. फक्त या वाकड्यानं जी चूक केली ती आपण करायची नाही. आपल्याला भरपूर देवानं आपल्यासाठी काय काय निर्माण केलेलं आहे, त्याचा स्वाद आस्वाद घ्यायचा. आपलं कुटुंब, आपली जबाबदारी, आपलं घरदार यातून आपण अगदी अलगदपणे बाहेर येऊ शकतो. त्यांचंसुद्धा आपण कल्याण करू शकतो सगळ्यांचं. पण नामसंकीर्तन साधन परि नाम खूप श्रेष्ठ आहे. श्रीराम जय राम जय जय राम म्हणा, हरिमुखे म्हणा, किंवा माझा मंत्र तुम्हाला मी नेहमी सांगत असते, रामकृष्ण हरी म्हणा, श्रीमन नारायण नारायण हरी हरी. पण हरीनंतर ओम म्हणा. ओम म्हटल्याशिवाय तो हरी ओम पूर्ण होत नाही. पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगितलं. कुठला तरी मंत्र तह करा, ते म्हणजे ठरवा आणि रोजच्या रोज नामस्मरण करा. इतकी ताकद नामस्मरणामध्ये आहे की देवाचं नामस्मरणच होतं ते, देवाचं मंत्र नव्हता. त्या वाकड्यासारखं अजूनसुद्धा तुम्ही अडकलाय, अर्ध बाहेर आहे, अर्ध आत आहे. तुमची जर सही सलामत त्याच्यातून सुटका करून घ्यायची असेल आणि मलई खायची असेल, मलई आपण बघतो सध्या मलईचे फार प्रकार वेगळे आहेत. ठराविक काळ लागला की ठराविक दिवसाकरता अगदी छानपैकी मलई आपल्याला भेटत राहते. त्यावेळेला देवाचं नामस्मरण काही करायची गरज नसते. पण ती मलई संपणारी आहे, पुन्हा घरी येऊन चटणी भाकरी खावी लागते. तरीसुद्धा पुढच्या पाच वर्षाची मलईसाठी वाट बघणारे वाकड्या ह्या जगात भरपूर आहेत. आपला तो विषय नाही. पण खरंच नामस्मरणाशिवाय तुम्हाला कुणी, तुम्ही ज्यावेळेला मनापासून नामस्मरण ज्यावेळेला वेळ भेटेल त्यावेळेला करा.
तुमची अलगद सुटका कुठल्याही त्रासातून, व्याधीतून. ज्ञानेश्वरीमध्ये तर प्रत्येक त्रासासाठी प्रत्येक ओवी वेगळी अशी दिलेली आहे. आणि ज्ञानेश्वरी जरी वाचायला वेळ नसेल तरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हरिमुखे म्हणा, हे सुद्धा पुण्य जर तुम्ही साठवून ठेवलं तर त्या पुण्याची गणना कुठंही करता येणार नाही. साक्षात माऊलींनी सांगितलं पुण्याची गणना, आणि माऊली जे सांगतात ते शब्द प्रमाण आहे, ते हायकोर्ट आहे, तिथं अपील नाही. कोण करणार आहे कोण? अहो, ज्ञानेश्वरीवरती पी एच डी दोन वेळा केली माणसाने, ज्ञानेश्वरीवरती नाही, सॉरी, ज्ञानेश्वरांच्या जीवनावरती, ज्ञानेश्वरीवरती पी एच डी करणारा माणूस या युगात नाही, पुढच्या युगात जर ज्ञानेश्वरांनी पुन्हा अवतार धारण केला तर होऊ शकते. त्यांच्या राहणीमानावर, जीवनावर पी एच डी केली. त्यानंतर आषाढी वारी त्याच्यावरती सुद्धा त्यांनी पी एच डी केली. आणि तो एक दिवस त्या माणसाला निमंत्रण दिलं लोकांनी, म्हटले येऊन प्रवचन सांगा माऊलींच्यावरती. अगदी फुलं बिलं उधळली त्याच्यावरती, अगदी मोठा कार्यक्रम, बॅनर वगैरे लावला. तो माणूस आला व्यासपीठावरती, दोन शब्दसुद्धा त्याला बोलता आले नाहीत, कारण बुद्धीमध्ये ज्ञानेश्वर साठवलेले होते, हृदयामध्ये नव्हते. ज्याच्या हृदयामध्ये माऊली जातात तोच ज्ञानेश्वरीवरती, ज्ञानेश्वर महाराजांच्यावरती बोलू शकतो. म्हणून ज्ञानेश्वरांना कुठेही साठवा, बुद्धीत साठवा, हृदयात साठवा, पण हरी नाम घ्या. नाम संकीर्तन सा नामाशिवाय तुम्हाला तारणारा या युगामध्ये आता कुणीही नाही. आणि नाम हेच फक्त गणलं जातं, बाकी कुठल्या गोष्टी गणल्या जात नाहीत. राम कृष्ण हरी म्हणा मग, राम कृष्ण हरी.